वॉच सुद्धा नव्याण्णव रुपयाची वॉच होती ती. सगळ्यांना वाटत होतं की जर्मन ब्रँड आहे म्हणून. छान आहे ना? ही छोटीशी आहे आणि छान कॉटनची आहे.
तर ही अशा प्रकारची आहे. गोव्याला गेल्यासारखं मला फील येतो आहे.
वाव, तुला पण छान दिसते.
आणि हे ऍक्च्युली एकशे तीस युरोचं जे जॅकेट आहे हे मला फक्त तीस युरोला मिळालं. पंधरा पंधरा हजाराचे जर तुम्ही एक पाच जॅकेट घेतले तर तुमचे जवळपास पंच्याहत्तर हजार गेले. मग हे का करू नये? अशा वेळेला हे पैसे वाचव का नाही?
वाचवले पाहिजे.
हे पैसे वाचवणं ही सेव्हिंग आहे.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये ॲक्च्युली थोडीशी शॉपिंग शेअर करायची तुमच्यासोबत, की आम्ही ॲक्च्युली जारावरनं ऑनलाईन वेबसाईटवरनं आम्ही काही शॉपिंग केलेली आहे. तर ती शॉपिंग शेअर करण्याचा, दाखवण्याचा उद्देश आहे हा, जे तुम्हाला मी नेहमी म्हणते, काही लोकांना ती गोष्ट पटत नाही की तुम्ही भारताबाहेर जरी राहिले आणि कशा तुम्ही कशा पद्धतीने पैसे सेव्ह करू शकता. मागच्या वर्षी मी एक तुम्हाला व्हिडिओ शेअर केली होती की इथे खर्च किती लागतो. बऱ्याच लोकांना माझं मत पटलं होतं की बऱ्याच ठिकाणी तुम्ही पैसे कसे वाचवू शकता आणि ते वाचवलेच पाहिजे, ते तुमच्या स्वभावात असलंच पाहिजे. तर काही बेसिक गोष्टी आहेत ज्या आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये लागतातच आणि त्या गोष्टी जर आपल्याला ऑफरमध्ये, छान रेटमध्ये, चांगल्या क्वालिटीमध्ये मिळत असेल तर त्यात काहीही वाईट नाही आहे. जेव्हा की माझ्या काही गोष्टी लोकांना पटल्या नव्हत्या. जर तुम्हाला पैसेच वाचवायचे आहे तर मग भारताबाहेर जाता कशाला तुम्ही, आणि बऱ्याच काही काही गोष्टी मला लिहून पाठवल्या होत्या. पण मला अजिबात त्या मतांचं वाईट वाटत नाही, प्रत्येकाचं मत असतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकांच्या डोक्यामध्ये एक खूप हे झालेलं आहे की ब्रँडेड गोष्टी वापरल्या म्हणजे बापरे श्रीमंत. तर हा जो ब्रँड आहे हा खूप मोठा ब्रँड आहे आणि तरीही लोक आम्ही कमी पैशामध्ये वस्तू घेतो आहे. बऱ्याच लोकांना लुई विटॉन, गुच्ची सारख्या बॅग असल्या म्हणजे श्रीमंत आहे बाबा, खूप छान, यांच्याकडे पैसे आहेत आणि सगळ्या गोष्टी एक स्टेटस मानतात त्या गोष्टीला. मी पर्सनली त्या गोष्टींकडे जात नाही, मला पर्सनली आवडत नाही. तर चला मग आज आपल्या शॉपिंग बॅगमध्ये काय काय आहे ते मी दाखवते. काय जास्तीत जास्त गोष्टी रजतच्या आहे, तर रजत पण व्हिडिओमध्ये येणारच आहे. व्हिडिओला कंटिन्यू करूया. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर हे सगळे आमचे बॉक्सेस आलेले आहेत. आणखी काही बॉक्सेस होते जे आम्ही कमी केलेत.
हा ऍक्च्युली हा जो मोठा बॉक्स दिसतोय ना, असा आणखीन एक होता, त्यामध्ये हे बाकी सगळं होतं.
हां, आणि हे बरेच दिवसापासून आलेलं सामान आहे. ऑलमोस्ट मला वाटते महिना.
हो हो.
आम्ही व्हिडिओ करायची आहे, तुम्हाला पण दाखवायचं आहे म्हणून आम्ही ओपन पण नाही केलं, तसंच ठेवलं आहे. तर
आणि मी न राहून एक शूज माझा ऑर्डर केला होता.
हां
आणखीन एक आहे, तर एक शूज जो होता तो मी न राहून, ही म्हटली की नाही व्हिडिओ काढायचा आहे, म्हटलं व्हिडिओ काढू तेव्हा काढू, पण हा शूज मला घालायचा आणि मी तो वापरायला काढलेला आहे शूज.
<laughs> हो, तर ते राहूनच गेलं होतं सगळ्या गोष्टींचं. तर आता रजत तुम्हाला एक एक करून दाखवणार आहे.
येस,
मॅक्सिमम टाइम आम्ही शॉपिंग करतो, रजतचे जास्तीत जास्त शूज असतात.
मला शूज आवडतात.
आवड
तर हा एक जोडा आहे, आणि हा मी एक ऑर्डर केलेला आहे पांढऱ्या कलरचा. I guess माझा पांढऱ्या कलरचा हा पाचवा सहावा जोडा असेल आणि मला पर्सनली आवडतात पांढऱ्या कलरचे जोडे.
जास्तीच.
लवकर खराब होतात, मग त्याला घासायचं दोन चार वेळा आणि मग नंतर जास्ती खराब झाले की फेकून द्यायचे. तर शूज आहे.
हो, पण खूप छान आहेत. दोन्ही शूज चांगले म्हणजे हाही एक आहे आणि दुसराही.
आणि हा, आणि मी ऑलरेडी जाराचे बरेचसे शूज वापरले आहेत आणि मोस्टली मी अशा टाईपचे स्निकर्स वापरले, लाईट वेट असतात आणि छान असतात, मला कम्फर्टेबल वाटतात. तर हा एक शूज आहे. एक आणखीन एक स्पोर्ट्स शू आहे, पण मी जसं सांगितलं की मी तो ऑलरेडी वापरायला काढला आणि आज याचा व्हिडिओ बनत आहे, म्हणजे मी हा उद्यापासून मी हा पण शूज वापरायला काढू शकतो.
<chuckles>
तर ही एक कॅप ऑर्डर केली होती ही रुपालीसाठी.
हो, माझ्यासाठी.
आता उन्हाळा तर संपला आहे, घालेल ती काहीतरी व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल.
हां. हं. हां.
त्यानंतर ही एक दुसरी कॅप ही ऑर्डर केली होती तिने. तर बरेच वेळाने इथे असं होतं की वातावरण थंड असतं, मध्येच ऊन येतं एकदम आणि चिडचिड होतं.
ऊन होतं.
मग त्यावेळेला ना अशा ज्या कॅप्स असतात त्या कम्फर्टेबल असतात, पण मोस्टली मग अशा ज्या कॅप्स असतात ना त्या बॅगमध्ये जात नाही, म्हणून मग ही खास एक फोल्डेबल कॅप ऑर्डर केली होती, सो that ती गरज नसताना बॅगमध्ये अशी ठेवता येईल.
<chuckles> एक ऑलरेडी आहे माझ्याकडे अशी डार्क कलरची आणि खूप मोठी आहे ती.
पण पण मोठी आहे ती, थोडी मोठी आहे. हा, तर ही अशा प्रकारची आहे.
ही छोटीशी आहे आणि छान कॉटनची आहे. वॉव! तुला पण छान दिसते.
गोव्याला गेल्यासारखं मला फील येतो आहे, एकदम छान.
छान दिसते तुला पण.
तर ही एक कॅप आहे. त्यानंतर ना हे कानातले ऑर्डर केले होते, कानातलेच आहेत राईट, <laughs> हे खूप छान आहेत
कानातलेच आहे फिशचे. खरंच खूप छान आहेत.
आणि हे काचेचे असल्यासारखे आहेत, पण हे काचेचे नसतील राईट,
वरचं आवरण जे आहे ना, ते थोडंसं असं काचेचं आहे, पण ते सिरॅमिकचंच असेल.
पण खूप छान आहेत. म्हणजे घालेल तर दाखवेलच ती तुम्हाला व्हिडिओमध्ये.
हं. <chuckles>
त्यानंतर हे बघा, लिटरली आम्ही ओपन नाही केलं हे काहीच,
छान आहे ना? मी बघितलं सुद्धा नाही. म्हणजे माझ्यासाठी एक टॉप आणि शॉल ऑर्डर केली होती.
म्हणजे हे जमलं नसेल तर आता रिटर्न पण होणार नाही, कारण महिना झालाय तर रिटर्न पॉलिसीमध्ये पण नाही आहे.
<chuckles> नाही, नाही होईल.
साईज तर तू ऑर्डर केल्यात बरोबर, ओके.
हो.
तर हे असं एक टॉप आहे आणि हे थंडीत कामात येईल, हे आता कामात येईल,
छान, खूप सुंदर आहे. हां, म्हणूनच तर आपण ते मागवले होते की नाही.
राईट.
आणि त्याच्यामुळेच ते ऑफरमध्ये होते उन्हाळ्यात.
हा, आणि आता तू घडी करून घेशील.
हो, येस.
आणि ऍक्च्युली हेच तर तुम्हाला व्हिडिओमध्ये आम्हाला सांगायचं होतं मूळ मुद्दा, की पैसे कसे सेव्ह करू शकता. चांगल्या गोष्टी घ्या, फक्त उन्हाळ्यात घालायच्या गोष्टी हिवाळ्यात शॉपिंग करा, हिवाळ्यातल्या गोष्टींची शॉपिंग उन्हाळ्यात करा, तुम्हाला खूप मोठा सेल मिळेल आणि तुम्हाला चांगल्या चांगल्या गोष्टी फार स्वस्तात तुम्ही ती घेऊ शकता. तर
आणि ज्या लागतातच जसे शॉल आहे, असे टॉप आहे, ह्या या गोष्टी लागतातच इथे.
राईट, एक वेळेस उन्हाळ्यातल्या गोष्टी कमी लागतील पण हिवाळ्यातल्या गोष्टी जास्ती लागतात, कारण मॅक्सिमम टाइम जवळपास आठ नऊ महिने प्रचंड थंडी असते, त्यामुळे हिवाळ्यातल्या गोष्टी लागतातच.
हो, हिवाळ्यात खूप लागतात.
तर आणि ही एक शॉल ऑर्डर केलेली आहे हिने आणि छान आहे शॉल, छोटी आहे ॲक्च्युली ही,
शॉल फारच सुंदर आहे. हं, घेऊन दाखव अंगावर. नाही ती अशीच राहते ना गळ्यात घ्यायची.
गळ्यात जी घ्यायची असते ती. हो. <laughs> तू पण वापरू शकतो.
आपल्या इकडे असं असतं ते, असं आणि असं घालायचं, बिलकुल डोक्याला पंचा बांधायचा फुल.
उन्हाळ्यामध्ये. <laughs> मेन आहे रजतनी पैसे खूप छान सेव्ह केले ते दोन आयटमवर आणि त्याच्या किमती सांगणं खूप गरजेचं आहे.
यस, केस वीस माझे. यस, आणि ते राईट. तर हे एक ऍक्च्युली जॅकेट घेतलंय मी थंडीतलं आणि तुम्ही बघू शकता इथे अशा प्रकारचं जॅकेट आहे, चांगलं छान जाडा आहे एकदम.
आणि खूप छान आहे. हम्म.
आणि हे प्रॉपर कितीही थंडी असेल तर मी त्यामध्ये हे आरामात इझिली वापरू शकतो. आणि याची किंमत मी तुम्हाला सांगतो, याची ओरिजिनल किंमत जी आहे ती आहे ऐंशी युरो, तुम्ही इथे बघू शकता. आणि ऐंशी युरो म्हणजे आजच्या हिशोबाने जवळपास साडेसात हजार रुपये वगैरेचं हे जॅकेट आहे ओरिजिनल किमतीत, पण जे की असं खूप महाग नाही आहे. मे बी he price सुद्धा यांनी सेलमध्ये लावलेली आहे, कारण याच्यावर आणखीन चिठ्ठ्या आहेत, तर ही ओरिजिनल प्राइस नसेल.
चिठ्ठी आहे, महाग असेल.
त्याच्या खाली आणखीन बऱ्याचशा प्राइसेस प्रयत्न करतो निघेल तर. आणि हे ऍक्च्युली एकशे तीस युरोचं जे जॅकेट आहे हे मला फक्त तीस युरोला मिळालं, म्हणजे दोन हजार आठशे रुपयाला वगैरे.
खरंच खूप छान मिळालं.
तर म्हणजे जवळपास बारा हजाराचं जॅकेट जे आहे ते फक्त तर मला पावणे तीन हजार रुपयाला मिळत आहे आणि सेम क्वालिटी. तर हे जॅकेट, हीच कंपनी, हाच कलर, सगळं काही हे हे जर मी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये घेईल तर मला बारा हजार रुपये द्यावे लागतील. तेच मी उन्हाळ्यामध्ये एप्रिल मे मध्ये ऑर्डर केलं, त्यामुळे मला हे फक्त पावणे तीन हजार रुपयाला मिळालं. मी आता हे दोन महिने ठेवून देईल, एक महिना तर ऑलरेडी ठेवलं होतं, आणखीन दोन महिने मी ठेवेल, त्यानंतर मी ऑक्टोबर नोव्हेंबर पासून वापरू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही मोठ्या प्रमाणात पैसे सेव्ह करू शकता.
पैसे वाचवू शकतो. आणि हे माझ्या माझ्याकडे जे ऑफ व्हाईट माझं जे जॅकेट आहे पांढऱ्या रंगाचं लांब वालं, ते माझं ओनलीच आहे आणि ते मला काहीतरी दोनशे युरोचं शंभरला पडलं होतं ते रोड मोडला आउटलेटमध्ये.
हा राईट, रोड मोडला गेलो होतो नाही,
घालून जाऊ शकतो, दाखवू शकतो?
गजब बेइज्जती है।
मी रिक्वेस्ट करत आहे रजतला की घालून पण दाखव.
घालून दा.
<laughs> खूप गरमी होत आहे.
आणि ऍक्च्युली गरमी होत आहे आणि त्यामध्ये ही मला म्हण आणि मला गरमीमध्ये घाम प्रचंड येतो. मला इथच्या बरेचसे जर्मन लोकांनी सुद्धा जे फ्रेंड्स आहेत त्यांनी म्हटलं की यार तू गरम देशात आलाय, तुला कसला घाम येतो, आम्हाला आम्ही थंडीतल्या देशात जन्मलो आहे, आम्हाला जर थोडंसं टेम्परेचर वाढलं तर जास्ती गरमी व्हायला पाहिजे.
हो,
म्हटलं नाही.
पण याला भारतात पण तसंच व्हायचं. आणि छान कव्हर आहे हाताला पण खूप.
हा इथनं वारं पण येत, कारण इकडे वारं खूप असतं, हे खूप महत्वाचं असतं.
हा, हे खूप गरजेचं आहे कारण म्हणजे तुम्ही हा,
जॅकेट जसं ढिलं असेल ना तर वारं खूप जातं आणि मग पूर्ण आत छातीला
म्हणजे कोणी नवीन असेल इथे आणि विंटर जॅकेट घेत असेल तर ही खूप गोष्ट लक्षात ठेवाल.
हा गोष्ट लक्षात ठेवा.
ही एक गोष्ट लक्षात ठेवाल की इथनं वारं नाही गेलं पाहिजे आणि खूप छान कव्हरेज आहे याला, म्हणजे कॅप आहे,
आणि सोबत अशी कॅप पण आहे, कॅप पाहिजे असेल तर, अदरवाईज कॅप काढू पण शकतो.
काढू पण शकता. तिथे चेन पण आहे आतमध्ये.
तुम्हाला आणखीन एक गोष्ट दाखवतो.
नंतर दाखवतो, कारण ती रुपालीची गोष्ट आहे.
माझी आहे?
बघा, तिला एक एक महिना झालाय शॉपिंग केली आहे, तिला आठवत पण नाही की कुठली गोष्ट आता पेंडिंग आहे बॉक्समध्ये.
<chuckles>
आणि हे एक जॅकेट आहे, ऍक्च्युली जॅकेट नाही, एक कोट आहे, जो ओव्हर कोट असतो ना, तुम्ही बघितलं असेल तर तुम्ही पिक्चर मध्ये वगैरे बघितलं असेल बघा, जुन्या काळात हिरो लोक वगैरे जे असायचे ते घालायचे.
बॅग वाटतंय मला ती. कोट आहे. हं. घालून दाखव ना.
तर ऍक्च्युली आपल्या इकडे हा प्रकार जास्ती कॉमन नाही आहे, आप-, कारण आपल्या इकडे इतकी थंडी नसते.
गरजच नाही पडत आपल्याकडे.
आणि अशा प्रकारचे हे एक ओव्हरकोट आहे हा. आणि माझ्याकडे ऑलरेडी दोन तीन ओव्हरकोट आहेत आणि हा आता एक ब्लॅक नव्हता माझ्याकडे, तर मी ब्लॅक पण आता ऑर्डर केला.
सुंदर आहे हा पण. तीन ओव्हरकोट आहेत तुझ्याकडे. ते पण मी हट्ट केला म्हणून.
हा म्हणजे ऍक्च्युली रुपालीने, आणि तिनेच बघितलं की सेल आहे आणि ती म्हटली ऑर्डर करते, मग तिनेच ऑर्डर केलं, तिनेच पेमेंट केलं सगळं, आणि फक्त घ्यायला पिकअप करायला मी गेलो होतो.
<chuckles> ठीक आहे.
जवळपास एकशे साठ वगैरे, म्हणजे जवळपास हे पंधरा हजाराच्या वगैरे तर नक्कीच वर असेल, निघत नाही आहे. पण मला जे आहे हे सेलमध्ये परत अगेन तीन साडेतीन हजार रुपयापर्यंत मिळालं, तर खूप मोठी सेव्हिंग आहे.
क्वालिटी जबरदस्त आहे खरंच, खूपच सुंदर आहे. आतून पण खूप छान आहे.
आणि बघितलं तुम्ही की जॅकेटवर, कारण मोस्टली तुम्हाला जॅकेट हे तुम्ही जेव्हा पण जर्मनी युरोपमध्ये राहायला तर तुम्हाला जॅकेट्स हे लागतातच लागतात, कारण प्रचंड थंडी असते.
खूप लागतं बाबा.
तुम्ही नॉर्मल एक दोन शर्ट घालून सुद्धा ती थंडी बिलकुलही जात नाही.
होत नाही.
तुम्हाला जॅकेट जे आहे खूप मॅन्डेटरी असतात. आणि मग अशा वेळेला जर आपण जॅकेट लागतात, हिवाळा सीझन असा असतो किंवा मॅक्सिमम वर्षातला पिरियड असा असतो की तुम्हाला जॅकेट्सच घालून जायचं आहे. मग तुम्ही आत कितीही नवीन नवीन शर्ट्स टी शर्ट्स घातल्या पण वरती जॅकेट एकच घालताय, मग तुम्हाला ऑब्व्हियसली थोडीशी तर व्हेरायटी हवी ना, वेगवेगळ्या प्रकारचे जॅकेट्स हवे.
<chuckles>
आणि मग जर तुम्ही हेच पंधरा पंधरा हजाराचे जर तुम्ही एक पाच जॅकेट घेतले तर तुमचे जवळपास पंच्याहत्तर हजार गेले. पंच्याहत्तर हजार छोटा अमाऊंट नाही आहे.
नाहीये.
पण मी असं नाही म्हणत की तुम्ही त्यावर खर्च नका करू किंवा तुम्ही पंधरा हजारच्या जागेवर पाच हजाराचं जॅकेट घ्या थंडीमध्ये, का तर ते स्वस्त आहे म्हणून, आणि त्याची क्वालिटी कॉम्प्रोमाइज होईल. पैसे वाचवत आहात पण तुम-, तुमच्या तब्येतीला त्रास करून घेत आहात. पण त्याच वेळेला जर हेच जॅकेट पंधरा हजाराचं ह्याच क्वालिटीचं जर हे तुम्हाला पाच हजारात उन्हाळ्यात शॉपिंग केली, चार महिने आधी शॉपिंग केली तर पडत आहे, मग हे का करू नये? अशा वेळेला हे पैसे वाचव का नाही?
वाचवले पाहिजे.
हे पैसे वाचवणं ही सेव्हिंग आहे. हिवाळ्यात जबरदस्ती पैसे वाचवायचे म्हणून लो क्वालिटीचं जॅकेट घ्यायचं आणि मग शरीराला त्रास करून घ्यायचा, हे बरोबर डिसिजन नाही. आणि त्यानंतर आपण पुढे वळूया आणि ही एक आहे रुपालीची बॅग. तर जसं की तिने तुम्हाला सांगितलं की मला शूज आवडतात, मला खूप माझ्याकडे शूज आहेत, तर त्याचप्रमाणे हिला बॅग्स आवडतात आणि खूप
वॉव! <chuckles> मला पण शूज खूप आवडतात, पण मी अनफॉर्च्युनेटली माझ्या पायाचा एक त्रास आहे, त्याच्यामुळे मी एकच शूज आहे तोच वापरू शकते ॲसिक्सचा, आणि त्याच्यामध्ये इनलेट्स वगैरे टाकून मला वापरावे लागतात.
राईट करेक्ट
तर त्याच्यामुळे मी जास्ती एक दोन शूज आहेत माझ्याकडे छान छान, पण ते मी खूप रेअरली वापरते. मला खूप चालायचं असेल तर माझा तो.
एक दोन शूज नाही, शूज बरेच आहेत तुझ्याकडे, पण वापरते ही एकच.
<chuckles>
तुम्ही व्हिडिओज मध्ये पण बघाल की साडी घालून असो, जीन्स घालून असो, लेहंगा घालून असो, काहीही कुठलाही ड्रेस असो, कुठेही जा, शूज एकच असतो तिचा आणि तो वापरायचा जवळपास वर्षभर आणि तो आरामात वर्षभर टिकतो.
एकच शूज असतो.
आणि महाग असतात तिथे शूज ते सेलमध्ये सुद्धा सेलमध्ये सुद्धा ते म्हणजे दहा हजार पंधरा हजाराचे प्राइसचे शूज असतात, पण चांगले असतात.
जास्तीच होतो. महाग असतच. <chuckles> दोनशे अडीचशे युरोला पडतो. हो.
त्याने त्रास जर होत नाही तर मग अशा ठिकाणी पैसे खर्च केलेच पाहिजे.
केले पाहिजे.
अगेन तर ही एक बॅग आहे आणि तुम्ही ना रुपालीला कॉमेंट करून सांगा की तुझं बॅग्सचं कलेक्शन दाखव. तर तिच्याकडे खूप बॅग्स आहेत आणि खूप बॅग लिटरली आहे आणि महागाच्या बॅग्स पण आहेत, पण अति महागाच्या नाही आहे, पण आहेत चांगल्या बॅग्स पण आहेत.
खूप आहेत. दोन दोन तीन तीन युरोच्या पण बॅग आहेत. आणि मला ह्याच्या अगोदर ही कमेंट्स आल्या आहेत. नाही आहेत. एक आहे, एक आहे रजतनी गिफ्ट, एक रजतनी गिफ्ट केलेली आहे.
मी गिफ्ट केलेली होती तर आहे, म्हणजे असं नाही.
ती ती वापरत नाही.
पण आम्हाला दोघंही म्हणजे आमचा स्वभाव खरं सांगायचं झालं तर खूप ब्रँड्स किंवा मोठमोठ्या महागड्या गोष्टी घेणं, महाग महागाच्या घड्याळी घेणं असतं कोणाकोणाला शौक असतात की दाखवण्याचं एक असतं ना, कोणाकोणाचा स्वभाव असतो.
नाही आहेत. हं.
मी त्याला वाईट किंवा चांगलं मी नाही म्हणत आहे, पण असतं कोणाकोणामध्ये की पैसे नसतील तरी खर्च करायचे, पण नाही. एक आम्ही आता एक एपिसोड बघतोय खतरो के खिलाडीचा, त्याच्यामध्ये एक कंटेस्टंट आहे, तर तिचा एक डायलॉग आहे तो मला इथे जास्ती सुटेबल वाटतो आहे की फटे तो फटे लेकिन पोझिशन ना घटे, अर्चना.
दाखवायचं. <chuckles> <laughs> अर्चना.
तर मला तो डायलॉग खूप आवडला, भारी वाटलं.
<laughs>
तर असं असतं काही लोकांचं की काही होईल, म्हणजे आम्ही लोन काढू, पैसे कुठूनही उधारा घेऊ, पण आम्ही क्रेडिट कार्डवर घेऊ, पण आम्ही आयफोन तर आयफोनच घेऊ, असं नसलं पाहिजे असं आम्हाला वाटतं.
हो. हो. <chuckles> हं. हं.
प्रत्येकाचा चॉईस आहे शेवटी.
<chuckles>
एनिवे त्यांनी जर लोनवर क्रेडिट कार्डवर घेतलं तर मला त्याचा ई एम I नाही भरायचा आहे, तर प्रत्येकाचा विषय आहे. पण आमचं असं आहे की आधी पैसे जमवा मग वस्तू घ्या.
मला आणखीन एक गोष्ट आठवली, की रजत फर्स्ट टाईम आला होता आणि अ, त्याच्यानंतर रजतनी माझ्यासाठी काही नव्हतं आणलं, कारण तो खूप ऑल ऑफ अ सडन आला होता इंडियामध्ये जेव्हा मी होती.
आणि कोविडमुळे सगळं ऑलमोस्ट लॉकडाऊन होतं, इकडे सगळं बंद होतं.
कोविड हां. तेव्हा रजतने फक्त मला वाटते माझ्या आईसाठी आणि अ, सासूबाईसाठीच फक्त बॅग आणल्या होत्या आणि आम्हाला आमचा पहिला मकर संक्रांतीचा कार्यक्रम होता आणि गोव्याला जायचं होतं.
हा
तर आम्ही मार्केटला गेलो आणि मी काहीतरी शंभर की दीडशे रुपयाची एक हँडबॅग घेतली होती आणि नव्याण्णव रुपयाची एक वॉच घेतली होती.
मे बी ताई आता बघेल तिला आता कळेल जवळपास चार वर्षानंतर.
<laughs> तर सगळ्यांनी मला ती वॉच विचारली होती, की "काय गं रजतनी आणली वाटते जर्मनीवरून, किती छान आहे ना?" <chuckles>
आणि आम्ही तुळशी बागेत लिटरली ती घेतली. मला आता आठवतं जांभळ्या कलरची घड्याळ होती ती
नव्याण्णव हो, मला मी घेऊ का कॅमेऱ्यामध्ये स्वतःला? तर मला लिटरली ॲक्चुअली सांगावं असं वाटतं, की जर मी आता तुळशीबागेमध्ये पण गुची, लुई व्हिटॉनच्या वगैरे बॅग्स मिळतात. दोन अडीच हजार रुपयामध्ये डुप्लिकेट बॅग मिळतात.
डुप्लिकेट.
ती बॅग मी जर वापरली मला कोणीही म्हणणार नाही की ती डुप्लिकेट आहे. कारण मी जर्मनीमध्ये राहते, बाहेर कंट्रीमध्ये राहते. अरे सहज घेतात.
लोकांचा एक बघण्याचा दृष्टिकोन तसा असतो.
हां, सहज घेतात. तर लिटरली मी तुम्हाला सांगते ना, की मी माझ्याकडे असेलही कदाचित त्या वॉचचे आणि त्या बॅगसोबतचे फोटोज मी शेअर करेल. ती बॅगही लोकांना वाटत होतं आमच्या पूर्ण नातेवाईकांना की ती जर्मनी रजतनी गिफ्ट आणली म्हणून.
मी आणले जर्मनीतून, खूप महागाची असेल म्हणून.
आणि वॉच सुद्धा नव्याण्णव रुपयाची वॉच होती ती. सगळ्यांना वाटत होतं की जर्मन ब्रँड आहे म्हणून, तर असं पण होतं.
<laughs> सगळे म्हणत किती छान आहे, किती छान आहे. तर ही बॅग झाली. नक्की कॉमेंटमध्ये लिहून सांगा रुपालीला म्हणा की तुझं बॅगचं कलेक्शन दाखव, तिचं ज्वेलरीचं तिचं ज्वेलरीचं कलेक्शन बघा.
माझी बॅग दाखवली नाही पूर्ण. हो,
आम्हाला एअरपोर्टवर विचारलं तो ओपन करायला लागलं की इतकी ज्वेलरी कुठे घेऊन चालली, हिने सांगितलं की ओरिजिनल आहे.
आणि कार्गो मध्ये पण आलंय बरीचशी ज्वेलरी.
हो, आणि मग हिने सांगितलं की ओरिजिनल नाही आहे, ती नकली ज्वेलरी आहे. आणि मग त्यांनी ओपन करून बघितलं, मग म्हणले की ओके तुम्ही जाऊ शकता.
<laughs> प्रत्येक वेळेस चेकिंग मध्ये थांबवलं होतं.
तर ही बॅग आहे आणि ही ओपन करावं लागेल, पूर्ण पूर्ण पॅक आहे.
बॅग छान आहे ही. हा, पण आतून एक छोटं पॅकेट आहे, मी व्हिडिओ याच्यामध्ये बघितलं होतं फोटोमध्ये.
हा हो, मागून पण एक छोटा आहे, इथे मध्ये एक खणा आहे आणि समोर एक खणा आहे, आणि छोटी आणि मोठी आणि एक मधला पण बेल्ट आहे.
मागून आहे का दाखव? हा, मागून एक छान आहे आणि समोर आहे. दोन बेल्ट आहे त्याला छान. हा, हो, छान आहे बॅग.
गुड, छान आहे.
व्हिडिओ खरंच खूप मोठा झालेला आहे.
आणि त्यानंतर सर्वात शेवटी महत्वाचे म्हणजे परफ्युम्स.
परफ्युम्स परफ्युम्स आम्ही नेहमी मागवतो, घरच्यांसाठी पण मागवतो नेहमी.
तर आम्ही परफ्यूम छान असतात, चांगले असतात.
तर हे सगळे ओपन केलेले आहेत परफ्यूम आणि खरंच खूप छान आहे. हा फ्लॉरेन्स पण मुलांचा खूप छान आहे. त्यानंतर मला हा खूप आवडला. याच्यामध्ये ना थोडे ग्लिटर टाईप आहे, तुम्ही बघाल मला दिसेल याच्यामध्ये.
बाबा, मी पण पहिल्यांदाच बघितलं हे.
नाही बघितलं तू?
नाही,
याच्यामध्ये असं ग्लिटर आहे आणि याचं खरंच खूप छान स्मेल आहे, खूप छान आहे.
हा स्मेल मी बघितलाय, पण हे हे मी पहिल्यांदाच बघितलं.
मी खूपदा वापरला पण <laughs> कारण टेबलवरच ठेवले होते, है ना.
भारी. हम्म, छान आहे.
मस्त आहे हा परफ्यूम. तर हे सगळे परफ्यूम परफ्यूम आम्ही दरवर्षी न चुकता मागवतो. खूप छान मिळतात इथले परफ्यूम.
तर ही होती आमची ओव्हरऑल शॉपिंग. तर तुम्हाला ही शॉपिंग कशी वाटली आम्हाला कॉमेंटमध्ये लिहून सांगा. सोबतच आमचं हे पैसे वाचवण्याचं, थोडंसं सेव्हिंग्सचं आमचा हा विचार कसा वाटला हाही तुम्ही आम्हाला कॉमेंटमध्ये लिहून सांगा. तुम्ही पैसे वाचवण्यासाठी काय काय करतात तेही आम्हाला सांगा, आम्हाला ते वाचायला खूप आवडेल.
हो.
तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बघूया जर्मनीबद्दल, आमच्या आयुष्याबद्दल आणखीन काहीतरी नवीन. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.